Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाचे हे दोन शिलेदार अब्बास अली यादगीर आणि मकबूल मुल्ला हे प्रभाग क्रमांक 11 आणि प्रभाग क्रमांक 25 या दोन्ही मतदारसंघातून ताकदीने निवडणूक लढवत आहेत. मित्रांनो, एक लक्षात घ्या, निवडणुका येतात जातात, पण समाजसेवक जेव्हा इलेक्शन लढवतो, निवडणूक लढवण्यासाठी पुढे येतो, तर ते समाजसेवक मागच्या 10-15 वर्ष आपला घर जाळून लोकांची सेवा केलं असतं. आणि जे नगरसेवक म्हणून निवडून येणारे काही लोक आहेत, जे पैसे, सत्ता आणि ताकदीचा गैरवापर करून त्या ठिकाणी पुढे येतात, असे लोक मात्र जे ना सत्तेचा गैरवापर करून तुमचं नुकसान करण्यासाठी या ठिकाणी उभे राहत असतात. तर हे अब्बास अली यादगीर आणि मकबूल मुल्ला हे अत्यंत गेल्या अनेक वर्षापासून सामान्य लोकांची सेवा करतायत आणि जर तुम्ही अशा लोकांना जर निवडून दिला नाही, तर त्या ठिकाणी मात्र चुकीचे माणसं निवडून आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, हे लक्षात घ्या. तरी मी तुम्हाला प्रभाग क्रमांक 11 असेल, प्रभाग क्रमांक 25 असेल, येथील सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही एकदा हे प्रहारचे दोन शिलेदार त्या ठिकाणी पाठवा आणि महानगरपालिकेमध्ये सामान्य लोकांच्या विरोधात एक सुद्धा निर्णय होणार नाही, एवढं मी सांगतो. आणि आज तुम्ही बघता की सोलापूर शहराची अवस्था कशी झाली आहे. सोलापुरात चांगले रस्ते भेटत नाहीये, पिण्याचं पाणी नाहीये. आज या ठिकाणी बघितलं तर जिकडं तिकडं धुळीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. लोकांना आज सुद्धा जे ना ड्रेनेजची व्यवस्था नाहीये. अनेक ठिकाणी आपण बघितलं तर त्या ठिकाणी सेफ्टी टँक वापरलं जातं. अरे हरामखोरांनो, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. 75 वर्षामध्ये तुम्ही एवढी व्यवस्था सुधरू शकलं नाही तर आणि पुन्हा सामान्य लोकांच्या नरडीवर बसून तुम्ही त्या ठिकाणी जे ना पैसे घेताय, पैसे म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी टॅक्स रूपी हे राक्षस उभा करताय. मी या माध्यमातून सांगतो, प्रहारचे दोन जरी माणसं उभे राहिले, ज्या प्रभागात चांगली सुविधा महानगरपालिका देऊ शकत नाही, त्या प्रभागातील कुठल्याही नागरिकांनी 1 रुपया सुद्धा कर भरणार नाही. अशा पद्धतीचा आपण अभिनव उपक्रम त्या ठिकाणी राबवून महापालिकेला वटणीवर आणण्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा सांगतो, अब्बास अली यादगीर असेल, आमचे मकबूल मुल्ला साहेब असतील, यांना एक संधी द्या. या संधीचे सोने करून हे लोक दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.